नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. माझं नाव Omkar Rajurkar आणि आज गाडी माझ्यासोबत आहे कियाची सोनेट. सोनेट आहे पेट्रोलमध्ये वन पॉईंट टू लिटरचं जे फोर सिलेंडर इंजिन येतं त्या इंजिनसोबत ही गाडी आहे. आणि आजचा जो व्लॉग आहे तो थोडासा वेगळा असणार आहे, कारण या गाडीचं मी करणार आहे mileage test, ते पण टँक टू टँक. इकडे पाहाल तर पेट्रोल पंप आहे, टाकी जी आहे गाडीची ती फुल करून घेऊयात. चला. हम्म. इकडे पाहाल तर पूर्ण काठापर्यंत हे जे पेट्रोल आहे आपण भरलेले. सिक्स्टी टू किलोमीटरची ही जी ट्रिप आहे मी करतोय रिसेट. ट्रिप रिसेट झाली आणि आता पाहूयात एक जवळपास शंभर ते दोनशे किलोमीटर आपल्याला गाडीला चालवायचं आहे आणि परत टँक फिल करूयात. त्यावेळेला पाहूयात की गाडीमध्ये पेट्रोल किती येतं आणि त्यानुसार आपण tank to tank mileage test करूयात. गाडी चाललेली आहे शंभर किलोमीटर आणि माझी जी स्पीड आहे ती मी शंभरची मेंटेन केलेली आहे. कधी ती एकशे दहा होते, कधी ऐंशी नव्वदसुद्धा होते, पण ॲव्हरेज स्पीड जर पकडली तर शंभरच्या जवळपास माझी स्पीड आहे. आणि शंभरची जी स्पीड आहे ती तीन हजार आर पी एमवरती येते इंजिनच्या. आणि इकडे पाहाल तर एकशे चार किलोमीटर झालेले आहेत. ए सी जो आहे गाडीचा चालू आहे, चारही काच बंद आहेत. आम्ही चार लोक गाडीमध्ये बसून आहोत, चौघांचं सामान आहे. आणि अजून काही वेळ चालून मी गाडीला परत टँक जी आहे गाडीची फुल करतो आणि त्यावेळेला पाहूयात की आपल्याला टँक टू टँकमध्ये मायलेज किती येतं. एम आय डीवरती मला दाखवते चौदा पॉईंट नऊचं मायलेज. गाडी चाललेली आहे एकशे एकोणचाळीस पॉईंट तीन किलोमीटर आणि मायलेज मला एम आय डीमध्ये शो करते पंधरा पॉईंट एक किलोमीटर. समोर पाहाल तर पेट्रोल पंप आहेत, इथे करूयात गाडीची टाकी फुल आणि पाहूयात की ॲक्च्युअल आपल्याला गाडीने किती मायलेज दिले. पेट्रोल पेट्रोल हां आलं. बस इकडे पाहाल तर टाकी जी आहे ती आपली फुल झालेली आहे इथपर्यंत पेट्रोल. ठीक आहे, लावून टाका.
झिरो नका करू, एक मिनटं. आणि इकडे रिडिंग पाहाल तर दहा पॉईंट तेहतीस लिटरचं जे पेट्रोल आहे ते आपल्यामध्ये बसलेलं आहे. आता कॅल्क्युलेट करूयात गाडीचं ॲक्च्युअल मायलेज. गाडीचं पहा एकशे एकोणचाळीस पॉईंट चार किलोमीटर गाडी चाललेली आहे मित्रांनो, एकशे एकोणचाळीस पॉईंट चार किलोमीटर. आणि आपलं जे फ्यूल बसलं आहे पेट्रोल ते दहा पॉईंट तेहतीस लिटर. आणि ॲक्च्युअल जे मायलेज आपल्याला मिळालेले आहे ते तेरा पॉईंट एकोणपन्नास किलोमीटर पर लिटरचं. इकडे पाहाल तर इकडे मला दाखवते पंधरा पॉईंट एक किलोमीटर पर लिटर. तर ओव्हरऑल एम आय डीमध्ये आणि जे ॲक्च्युअल मायलेज आहे त्यामध्ये थोडासा आपल्याला फरक पाहायला मिळेल. गाडीच्या हिशोबाने जे मायलेज मिळालेलं आहे आपल्याला तेरा पॉईंट एकोणपन्नास किलोमीटर पर लिटरचं. तर जेवढं गाडीचं वजन आहे, आम्ही चार लोक बसून आहेत, चार लोकांचं सामान कारमध्ये आहे, त्याचसोबत ए सी चालू आहे. आणि पूर्ण हा जो रन होता माझा एकशे एकोणचाळीस किलोमीटरचा, तो पूर्ण हायवेवाला रन होता. तर यामध्ये ठीकठाक मायलेज आपण म्हणू शकतो स four metre compact S U व्हीमध्ये. चांगलं आपण नाही म्हणणार, एक सोळा सतराच्या जवळपास जर का यांनी दिलं असतं मायलेज या कारने तर ते एक सॅ थोडंसं सॅटिस्फॅक्टरी साईडला होतं. आता हायवेला जर साडेतेराचं मायलेज आपल्याला मिळत असेल शंभरच्या स्पीडवरती, तर सिटीमध्ये आपण दहा अकराच्या जवळपास पकडू शकतो. तर हेच होतं सगळं आजच्या Kia Sonet one point two litre जे नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन येतं त्याचे mileage test. तुम्हाला हे मायलेज कसं वाटलं प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.